आज आपण बोलणार आहोत भारताच्या पहिल्या मुस्लिम शिक्षिकेबद्दल, म्हणजेच fatima shaikh. एका सामान्य मुस्लिम कुटुंबात जन्मलेल्या फातिमा आणि सावित्रीबाई फुलेंबरोबर मिळून दलित आणि मुस्लिम मुलींसाठी शाळा सुरू केल्या. फातिमा यांचा संघर्ष वेगळाच होता. त्यांना दुहेरी नाही तर तिहेरी भेदभाव सहन करावा लागला, कारण त्या होत्या मुस्लिम स्त्री आणि निम्नवर्गीय. समाजाने त्यांना अपमानित केलं, गावकऱ्यांनी विरोध केला, लोकांनी अत्याचार केलं, चिखल गोबर फेकलं, पण तरीही त्या थांबल्या नाही. 1848 ते 1853 या काळात सावित्रीबाई आणि फातिमा यांनी 18 शाळा सुरू केल्या. फक्त मुलींसाठीच नाही तर सर्व वंचितांसाठी. फातिमा यांनी विधवा, अविवाहित माता, पीडित स्त्रिया यांच्यासाठी आश्रयगृह आणि शिक्षण केंद्र चालवलं. इतिहास सांगतो, सावित्रीबाई आजारी पडल्या तेव्हा शाळेची जबाबदारी fatima shaikh यांनी एकटीनेच सांभाळली. यांनी दाखवलं की खऱ्या अर्थाने शिक्षण हीच खरी क्रांती आहे. शिक्षण हीच खरी क्रांती आहे. आज त्यांच्या अस्तित्वाबाबत वाद आहे. काही इतिहासकार म्हणतात पुरावे कमी आहेत, पण पत्र, कागदपत्र आणि त्यांच्या कार्य सांगतात की त्या होत्या आणि त्यांनी समाज बदलला. त्यांच्या.